म्हणून नंतर त्यांनी सुमित्रा मातेला वंदन केलं. सुमित्रेच्या डोळ्यामधून त्यांनी घळघळा अश्रू वाहू लागले, रामाचं ते वनवासी रूप अशा पद्धतीने पाहून. यानंतर प्रभू कौशल्याच्या जवळ आले. कौशल्या म्हणजे प्रेमाचा समुद्र आहे महाराज. तिला हुंदके येऊ लागले, व्याकुळ झालेली आहे. प्रभूंना त्यांनी हृदयाला लावलं, रडू लागले. भगवान सुद्धा त्यांनी महाराज आईची आठवण करत होते. म्हणतात पर्णकुटीत त्यांनी बसत असताना आणि रोज सीतामाता त्यांच्या मुखकमलाकडे पाहत असे आणि पाहिल्यानंतर त्यांनी प्रभू उत्तर दिशेला पाहून गंभीर होत होते. का गंभीर झालात म्हणून विचारलं की प्रभूंच्या मुखातून सहज शब्द बाहेर पडत होते, सीते मला आईची फार आठवण येते ग. जगाचा मालक आहे, अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक, आणि कौशल्याची आठवण करतोय. ही कौशल्या भगवंताला फार प्रिय आहे महाराज. म्हणून अशा पद्धतीने केवढं प्रेम आहे, हेच प्रेम त्यांनी आपल्या अंतःकरणात प्रगट व्हावं. आपलं जीवन त्यांनी कृतार्थ झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्वजण एकमेकाकडे पाहून भावूक झालेले आहे. सीतेनं त्यांनी महाराज तीन राण्यांना नमस्कार केला. सीता कौशल्याच्या गळ्यात पडून त्यांनी रडू लागले. तिचं रडणं त्यांनी पाहून कौशल्या पुन्हा पुन्हा तिची सांत्वना त्यांनी करते. सर्व भिल्ल समाज त्यांनी व्याकुळ झालेला आहे. सर्वजण त्यांनी पाहतात. तिन्ही राण्यांच्या कपाळाला त्यांनी कुंकू नाही, श्वेत वस्त्र त्यांनी परिधान केलेले आहे. न सांगताच सगळ्या गोष्टी कळाल्या. दशरथ राजा त्यांनी अशा पद्धतीनं परमधामाला गेलेले आहेत. ही गोष्ट त्यांनी सर्वांना कळाली. रात्रभर त्यांनी सर्वांनी दशरथाची आठवण केलेली आहे. मागचे सगळे प्रसंग त्यांनी आठवून व्याकुळ, तीच चर्चा रात्रभर झाली. रात्र निघून गेली. सर्वजण त्यांनी अशा पद्धतीने व्याकुळ होऊन रात्रभर चिंतन करत राहिले. सूर्योदय झाला. दुसऱ्या दिवशी त्यांनी महाराज जनक महाराजांचं आगमन झालं. जनक राजाला बातमी कळाली. विदेह नरेश असणारा त्यांनी मिथिला नगरीचा राजा जनक, या जनकाला ही गोष्ट कळाली आणि जनक राजा सुद्धा त्यांनी महाराज येण्याकरिता निघाला. जनकजी त्यांनी येऊन पोहोचलेले आहेत. जनकाच्या स्वागतासाठी राम, लक्ष्मण, भरत, गुहक सर्वजण त्यांनी घाईघाईने गेले. जनकाची भेट त्यांनी झाली. जनकाला कोणतंच विघ्नमध्ये आलं नाही महाराज. निर्विघ्नपणे जनक प्रभूंच्या सानिध्यामध्ये येऊन पोहोचलेला आहे. भरताला मात्र फार विघ्न होते. विघ्न असे होते, पायी जाण्याकरिता निघाला, आईनं सांगितलं पालखीत बस. पुढे जाऊन त्यांनी महाराज निषाद हमला करण्याकरिता अशा पद्धतीने आला. अशा बऱ्याच गोष्टींना सामोरं जात जात भरताला प्रभूंपर्यंत यावं लागलं. पण जनक मात्र त्यांनी सहज भगवंतापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. जनकाचं स्वागत त्यांनी केलं. भरतानं पायी चालण्याचा जो नियम केला होता ना, तो नियम त्यांनी आईचा अंतकरण असल्या कारणानं कौशल्यानं त्यांनी मला तो थांबवलं. कैकेयीने नाही म्हणलं की भरता पायी चालू नकोस म्हणून, कौशल्या म्हणली भरता पायी चालू नकोस म्हणून. हे कौशल्याचं भरतावर असणारं प्रेम आहे. म्हणून अशा पद्धतीनं जनक महाराज आलेले आहेत. सर्वांनी त्यांचा स्वागत सत्कार केला. पर्णकुटीमध्ये त्यांनी महाराज सर्वजण पर्णकुटीच्या बाहेर सर्वजण जमा झालेले आहेत. आता मोठी असणारी सभा भरणार आहे. वशिष्ठ ऋषी त्या ठिकाणी आहेत.
अत्री ऋषींचा असणार तो परिसर आहे. मंदाकिनी नदीच मुळात अत्री ऋषींकरता अशा पद्धतीने अनुसयेनं आणलेली आहे. म्हणून सर्व ऋषीमुनी सुद्धा एकत्र त्यांनी आलेले आहेत. कौशल्यानं त्यांनी महाराज सीतेला खुणावलं की तू जनकाला नमस्कार करण्याकरिता जा. आणि भगवती जानकी फार मर्यादित आहे महाराज, पण कौशल्याच्या सांगण्यावरून त्यांनी महाराज जानकी उठून आणि जनकाच्या समोर गेली. जो जनक सीतेवर फार प्रेम करतोय. कोणताही बाप असा असतो महाराज, त्याच्या मनातले भाव असतात, माझी मुलगी फार सुखात राहिली पाहिजे, माझी मुलगी फार आनंदात राहिली पाहिजे. तिचं लग्न जमवताना त्यांनी महाराज कितीतरी स्थळं पाहतो. तुम्ही ऐकतात ना सर्वजण, फार स्थळं पाहतो महाराज. तो म्हणतो नोकरीवालाच असला पाहिजे, त्याला थोडीफार शेतीवाडी पण असली पाहिजे, त्याचं घरदार स्वतःचं असलं पाहिजे, हा तो चांगला कमावता असला पाहिजे, धडधाकट असला पाहिजे, त्याला सगळ्यांचं साह्य असलं पाहिजे. असं सगळं त्यांनी महाराज पाहतो. तो बाप आहे महाराज. आणि त्या बापाच्या समोर जर त्यांनी मुलीचा वनवास पाहायला मिळाला असेल, त्याला काय वाटत असेल, त्याचं अंतःकरण किती व्यथित झालं असेल. म्हणून राजाच्या घरी अशा पद्धतीने मुलगी दिली आणि मुलगी वनवासाला जाते आहे. सगळ्यात जास्त दुःख त्यांनी बापाच्या अंतःकरणाला होतं महाराज. म्हणून जनकाचं अंतःकरण व्यथित झालेलं आहे सीतेला पाहून, तरी पण जनकाला स्वाभिमान वाटतो आहे, माझी मुलगी वनवास तिला झालेला नाही, वनवास तिच्या पतीला झालेला आहे. म्हणून त्यांनी जेथे राघव तेथे सीता, तिच्या मुखातले शब्द आहेत महाराज, निरोप माझा कसला घेता, जेथे राघव तेथे सीता. माझा काय निरोप तुम्ही घेता, जिथं राम राहणार आहे तिथंच ही सीता राहणार आहे. संसाराला कंटाळून त्यांनी महाराज मरण्याचा विचार करणाऱ्या बायकांनी जरा सीता पाहावी. थोडस संसारात काही विघ्न आलं, थोडा सासूरवास पाहायला मिळाल्यानंतर मिनटा मिनटाला मरायच्या धमक्या देणाऱ्या बायकांनी थोडीशी सीता अभ्यासावी की तिच्या जीवनात केवढे दुःख आणि केवढा त्रास आहे महाराज, केवढ्या वेदना सहन कराव्या लागल्या. अरे वनात त्यांनी भटकावं लागलं, कितीतरी दुःख सहन करावं लागलं, केवढ्यांचा वियोग सहन करावा लागला. अरे थोडंसं बिघडलं तरी आता त्याने काम बिघडून जातं महाराज. हा धडधाकट त्यांनी महाराज धमक्या दिल्या जातात, मरूनच जाते, अमुकच करते, लगेच त्यांनी वेगळं होण्याचा विचार करते. घर फोडायचं काम करणारे कितीतरी घर फोड्या समाजात पाहायला मिळतात की ज्या घरच फोडून टाकतात महाराज, थोड्याशा सुखाकरता, थोड्याशा समाधानाकरता. त्यांनी सीता अभ्यासावी. ही रामायण कशा करताय? कितीतरी स्त्रिया संसाराला कंटाळून, नवऱ्याला सासूला कंटाळून आत्महत्या करणाऱ्या पाहायला मिळतात महाराज. आत्महत्या करण्याच्या आधी एकदा रामायण ऐकावं, आत्महत्या करण्याच्या आधी एकदा त्यांनी रामकथा वाचावी, मग आपलं जीवन कसं जगायचं हे त्यांनी कळेल. काय चूक होती उर्मिलेची सांगा, जिला 14 वर्ष पतीच्या वियोगामध्ये उभं राहावं लागलं, तिच्यासारखी पतिव्रता जगात त्यांनी पाहायला भेटायची नाही. काय चूक आहे उर्मिलेची? हे चित्र त्यांनी पाहण्याकरिताच ही रामकथा आहे महाराज. पण असे असणारी जानकी, तिचं काय विलक्षण त्यांनी वैभव वर्णन करून सांगावं.
आता त्यांनी महाराज सगळ्यात मोठा संसारात घोटाळा जर कोणता असेल या कुबुद्धीचा आहे. म्हणून त्यांनी नात्यांना महत्व द्यायचं आपण विसरून गेलो ना. पण नाते महत्वाचे वाटत नाहीत, सासू आईसारखी वाटतच नाही आणि सासू सुद्धा आईसारखी वागत नाही. महत्वाचा विचार आहे महाराज, सासून सुद्धा आईसारखं वागलं पाहिजे तेव्हा सुनेला सासू आईसारखी वाटेल. महत्वाचाच विचार लक्षात घेण्यासारखाच आहे महाराज. फक्त सुनच चुकते असं नाही, सासू पण कुठेतरी चुकत असेल ना. कौशल्यसारखी सासू असावी आणि सीतेसारखी सून असावी. बघा ना, दोघींचं पण जीवन पाहण्यासारखं आहे. जानकी तिच्या जागेवरच आहे. सासून आज्ञा दिली, जा तुझे वडील आहेत त्यांना भेटायला जा. पण मग त्यांनी आज्ञा सासूची मिळाल्यानंतर निघाली. मग जनकाला नमस्कार केला. जनक राजा त्यांनी महाराज लेकीच्या डोक्यावर हात फिरवतोय आणि तिला पुन्हा पुन्हा हृदयाला लावतोय. हुंदका येतोय, पण बळच त्यांनी सगळ्या लोकांच्या समोर हुंदका दाबून ठेवतोय. तिच्या पदरात तोंड घालून त्यांनी अशा पद्धतीने रडतोय. त्याच्या नेत्रांमधून अश्रुधारा त्यांनी वाहतायत. बाळा, तुझ्या सुखाकरिता अशा पद्धतीने अट्टहास करतोय, पण आज तू मला सुखी केलेला आहेस. पती वनवासाला जातोय म्हणून त्यांनी पतीच्या बरोबर स्वतः वनवासाला जाण्याकरिता निघालीस, मला तुझा स्वाभिमान वाटतो असं म्हणून त्यांनी जनकानं तिच्या मस्तकावर हात फिरून अनेक प्रकारचे आशिष दिलेले आहेत. घर फुटू दिलं नाही, नाहीतर कान भरले असते ना मुलीचे, कशाकरिता वनवासाला जातेस, काय पडलं वनवासाला जाणे वाचून. असे त्यांनी मला कान भरले जातात म्हणून तर संसार उद्ध्वस्त होतात. पूर्वीच्या काळामध्ये मोबाईल नव्हते, काही सुविधा नव्हत्या संपर्क करण्याच्या. आता सकाळ झाल्याबरोबर कानाला फोन येतो आणि सगळ्यात पहिला शब्द वापरला जातो मम्मा, तिथून सुरुवात होते. आणि ती मम्मा असं घर फोडून टाकते महाराज. मम्माच अशी वस्तू आहे जी लेकीला संसार करू देत नाही. मम्माच अशी आहे महाराज, जी त्यांनी महाराज लेकीच्या संसारामध्ये विष घालवते, सासूविषयी भरून देते, दिरांविषयी नंदांविषयी भरून देते आणि त्या लेकीचा संसार चांगला होऊ देत नाही. मम्मानं जरा स्वतःला आवर घातला पाहिजे, तिनं जरा स्वतःला त्यांनी सावरलं पाहिजे. लक्षात ठेवा मी काय सांगतो ते. इकडे मातृशक्ती आहे, मला तुम्हाला नाव ठेवायचं नाही, तुमचे उणे दुने अजिबात काढायचे नाही. लक्षात ठेवा मी काय सांगतो. माझे शब्द जर कुठेतरी तुम्हाला पटत असतील तर हे शब्द जर स्वीकारले तर तुमच्या मुलाबाळींचा त्यांनी अशा पद्धतीने संसार सुखाचा होईल, मुलांचा संसार पण सुखाचा होईल आणि मुलींचा संसार पण सुखाचा होईल. लक्षात ठेवा मी काय सांगतो ते. म्हणून त्यांनी घर फोडायचं काम करू नये, कान भरायचं काम करू नये, प्रशस्त करावं महाराज. थोडं दुःख सहन करायला शिकवावं, तिला समजावून सांगावं, जाऊ दे 4 दिवस असतात निघून जातील, थोडं सहन कर, असं त्यांनी सांगावं. सीतेला जसा त्यांनी महाराज 14 वर्षाचा वनवास आहे ना, तिकडं द्रौपदीला पाहावं, तिनं सुद्धा 13 वर्षाचा वनवास सहन केलाच ना महाराज. वनामध्ये आपल्या पतींबरोबर अशा पद्धतीने राहिलीच ना. हा वनवास त्यांनी या साध्वींच्या जीवनामध्ये पाहायला मिळाला. अरे किती वर्षापासून दगड होऊन पडली असेल अहिल्या, तिचं जीवन त्यांनी महाराज कसं असेल महाराज. प्रभूंची वाट पाहत होती, भगवंताचा चरण स्पर्श झाल्यानंतर तिचा उद्धार झाला. काय तिचं जीवन असेल महाराज. बारकाईनं बघावं ना हे सगळं, हे पाहावं, तुमचं जीवन आनंदाचं होईल. तुम्हाला कधी दुःख स्पर्श करणार नाही. ही रामकथा म्हणजे वजाबाकी करायची आहे महाराज, वजाबाकी करायची. यांच्या दुःखातून आपलं दुःख त्यांनी वजा करून टाकायचं, खाली समाधान शिल्लक राहील. म्हणून त्यांच्या दुःखातून आपलं दुःख वजा करा, तुम्हाला समाधान तुमच्या जीवनात पाहायला भेटेल. तुमचं मन म्हणेल, अरे एवढं दुःख तर आपल्याला कधीच झालं नाही, एवढं दुःख आपल्या जीवनात कधीच आलं नाही. राजा आहे, राजाचा पुत्र आहे, सूर्यवंशातला असणारा राघव आहे, पण वनामध्ये वनवन अशा पद्धतीने भटकतोय. सांगा, तुमच्या जीवनात 14 दिवस तरी वनवास झालाय का? 14 दिवस तरी घरदार सोडून तुम्हाला वल्कल धारण करून कंदमुळं फळं खाऊन फिरण्याची वेळ त्यांनी तुमच्यावर आली का? सार्वभौम असणारा सम्राट आहे, वनामध्ये फिरतोय, वनात विचरण करतोय. हे काय आहे? हे आपल्या जीवनाची वजाबाकी आहे. ही ज्याला करता आली त्याचं जीवन समाधानाचं होईल. याच्याकरिता तर जय श्रीराम त्यांनी म्हणत राहिलं पाहिजे. राम डोळ्यासमोर त्यांनी ठेवला पाहिजे, रामाकडे पाहून जीवन जगलं पाहिजे. महत्वाची गोष्ट आहे. असो, हे शिकायचंय म्हणून त्याच्यावर प्रकाश टाकून बोलतोय, नाहीतर कथा तर सगळेच लोक ऐकतात महाराज. ते कशाकरिता ऐकायची ते पण कळायला पाहिजे ना. नाहीतर राम वनवासाला गेला, भरत भेटायला गेला, दोघांची भेट झाली, हे ऐकून आपण घरी जाणारच आहोत. पण याच्यातून घ्यायचंय काय ते त्या त्या वेळेला त्यांनी महाराज आपल्याला कळालं पाहिजे. ते सांगण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला भावतंय, मला हे लक्षात येतंय, लक्षात ठेवा, महत्वाची गोष्ट आहे. असो, इकडे त्यांनी महाराज चर्चा सुरू झालेली आहे. जनकानं सीतेला त्यांनी महाराज अनेक आशिष दिलेले आहेत. प्रभूंच्या समोर आता बैठक भरवलेली आहे. वशिष्ठ ऋषी त्यांनी समोर आहेत. भरत मनात विचार करू लागला, आता मी कसा बोलू, प्रभूंना मी कसं सांगू आता की तुम्ही त्यांनी परत चला, तुमचा राज्याभिषेक त्यांनी करायचा आहे. वशिष्ठ ऋषींकडे पाहिलं, जनकाकडे पाहिलं, तुम्ही श्रेष्ठ आहात, तुम्ही काहीतरी अशा पद्धतीने बोलावं. आणि मग वशिष्ठ ऋषींनी बोलायला सुरुवात केली, रामा आम्ही तुला भेटण्याकरिता त्यांनी आलेलो आहोत, म्हणून भरताची अशी इच्छा आहे की तू त्यांनी परत अयोध्येमध्ये यावंस, राजपाट अशा पद्धतीने तू सांभाळावास, म्हणून आम्ही तुझ्या समोर हे सांगण्याकरिता त्यांनी उपस्थित आहोत. भरताला राज्यामध्ये सुख नाही, भरताला तुझी सेवा करण्यामध्ये सुख आहे. वशिष्ठ ऋषी त्यांनी सांगतायत. भरताचा मनोगत त्यांनी अशा पद्धतीने रामानं ऐकलं आणि श्रीराम त्यांनी बोलू लागले, माझ्या भरतासारखा त्यांनी भाऊ या जगात कोणालाच प्राप्त होणार नाही, भरतासारखा भाऊ जगात त्यांनी दुसरा कोणीच नाही. म्हणून त्यांनी भरताचं ऐकण्यात सगळ्यांचं कल्याण आहे. मी शंकराची शपथ घेऊन सांगतो, प्रभू रामचंद्र म्हणायला लागले की भरत म्हणेल तसं मी करायला तयार आहे. तुम्ही ऐकता सर्वजण, महत्वाचा मुद्दा सांगतोय. प्रभू रामचंद्र म्हणतात, मी शंकराची शपथ घेऊन भरत ही कहो सोई के भलाई, असं कही राम कहे अरगाई. भरत म्हणेल त्याच्या सगळ्यांचं हित आहे. मी शंकराची शपथ घेऊन सांगतो, भरताचं जे म्हणणं आहे त्याप्रमाणे मी त्यांनी वागायला तयार आहे. सगळ्यांना वाटलं प्रभू परत यायला तयार झाले, पण पुढे संवाद मोठा गोड आहे महाराज. म्हणून त्यांनी असं वाटलं भगवान भक्तांकरिता स्वतःची प्रतिज्ञा मोडतात की काय, आता वचन मोडून त्यांनी परत जायला निघाले की काय, असं त्यांनी प्रभू बोलायला लागल्यानंतर सर्वांच्या मनात विचार यायला लागले. भरत म्हणतोय की मी एवढा पापी आहे, माझ्यामुळं माझ्या देवाला त्यांनी वनवास सहन करावा लागला, माझा दादा वनाला आला माझ्याच मुळे आला, आणि एवढं सगळं असून सुद्धा त्यांनी महाराज मला एवढा मान देतोय, माझ्या शब्दाला एवढी किंमत देतोय. नाही नाही, माझे भगवान जसं म्हणतील तसं मी करायला तयार आहे. बघा दोघांची पण भाषा कशी आहे. भगवान म्हणतात भरत जसं म्हणेल तसं मी करायला तयार आहे, आणि भरत म्हणतोय माझे भगवान जसं म्हणतील तसं मी करायला तयार आहे. देवा तुम्ही मला सांगा. दोघांच्या भावामध्ये अंतःकरणामध्ये भाव आहे, प्रेम आहे, समर्पण आहे. या समर्पणाची भाषा प्रत्यक्ष त्यांनी दिसू लागली. मग प्रभू भरताकडे पाहून त्यांनी बोलू लागले. भगवान म्हणतात भरता सांग, वडिलांना प्राण प्रिय होतं की वचन प्रिय होतं? दशरथ राजाला नेमकं काय प्रिय होतं? स्वतःचे प्राण प्रिय होते की वचन प्रिय होतं? भरताना सांगितलं वडिलांना वचन प्रिय होतं, पण वचनाकरिता अशा पद्धतीने स्वतःचे प्राण सोडून दिले. श्रीराम म्हटले ज्यासाठी त्यांनी प्राण स्वतःचे त्यांनी अशा पद्धतीने सोडून दिले ते वचन कोणतं होतं? भरताना सांगितलं माझा राज्याभिषेक आणि रामाचा वनवास हेच त्यांची वचनं होते. भरतानं त्यांनी स्पष्ट रूपानं सांगून टाकलं राज्य आणि वनवास या दोन गोष्टी त्यांनी त्यांची वचनं अशा पद्धतीचे होते. मग आपल्या वडिलांना त्यांनी स्वर्गवास झालेला आहे, त्यांच्या शांतीकरता त्यांच्या समाधानाकरिता आपण काय केलं पाहिजे? म्हणजे त्यांची वचनं आपण सांभाळली पाहिजे, आपण त्यांच्या वचनाला मान दिला पाहिजे. या सर्व गोष्टी त्यांनी सांगायला सुरुवात केली. तात्पर्यार्थ हाच होता प्रभूंच्या बोलण्याचा की मी वनाला आलेलो आहे आणि तू राजा झाला पाहिजे. दोन गोष्टी आहेत. भरताच्या डोळ्यातून घळघळा अश्रुधारा वाहू लागल्या. देवा तुमचं मनोगत मला कळत आहे, पण मी राजा होणार नाही, मी राजा होणार नाही. राज्य सांभाळणं ही माझी जबाबदारी आहे. तुम्ही जर वनात राहत असाल तर तुमच्या म्हणण्यानुसार मी परत राज्यात अशा पद्धतीने जाईन. मी तुमच्या राज्याभिषेकाची सामुग्री अशा पद्धतीने घेऊन आलेलो आहे, मी राजा होणार नाही, राज्य सांभाळीन असं त्यांनी भरतानं भगवंताच्या समोर बोलायला सुरुवात केली. या सामुग्रीचं काय करावं? अत्री महामुनी होते ना, सांगितलं अत्रीजींना विचारा ही राज्य सामुग्री कुठे ठेवायची. पण अत्रीजींच्या स्वाधीन अशा पद्धतीने करून दिली. अत्री ऋषींनी ही राज्याभिषेकाकरिता भरताना आणलेली सगळी सामुग्री एका कूपामध्ये टाकली. कूप म्हणजे विहीर, विहिरीत त्यांनी टाकले.
त्या विहिरीला अजूनही त्यांनी नाव आहे भरतकूप. आम्ही गेलो होतो दर्शनाकरता. पण चित्रकूटाची यात्रा ज्या वेळेला आपण करतो त्यावेळेला भरतकूपाचं पण दर्शन होतं महाराज. कधीतरी जावं ते पाहण्याकरिता सुद्धा. मग भरतकूपामध्ये राज्याभिषेकाची सामुग्री अशा पद्धतीने टाकून दिली. भरताला भगवंताचं म्हणणं त्यांनी अशा पद्धतीने कळालं, देवा हा तुम्ही मला घरी जा म्हणून सांगता आहात, पुन्हा अयोध्येत जा म्हणून सांगता आहात, तुमच्या वचनाला मी प्रमाण मानतोय. जाण्याकरिता त्यांनी निघणार आहे. थांबले 5 दिवस चित्रकूटात सर्वजण थांबले. चित्रकूटाची प्रदक्षिणा केली महाराज, परिक्रमा त्यांनी चित्रकूटाची केली, चित्रकूट पर्वताची. जशी आपण ब्रह्मगिरीची करून आलात की नाही आता, अशी चित्रकूटाची पण परिक्रमा केली जाते. भगवान तिथं थांबले ना म्हणून त्याची परिक्रमा केली जाते महाराज. अशी बऱ्याच ठिकाणी परिक्रमा आहे. गोवर्धनाची पण केली जाते महाराज, गोवर्धन परिक्रमा. पण गोवर्धनाची परिक्रमा, वृंदावनाची परिक्रमा, बरसाण्याची परिक्रमा आणि 84 कोस असणाऱ्या ब्रजभूमीची परिक्रमा, पंढरपूरची परिक्रमा त्याला आपण प्रदक्षिणा म्हणतो, आळंदीची प्रदक्षिणा, देहूची प्रदक्षिणा आपण त्याला प्रदक्षिणा त्यांनी म्हणतो. ही प्रदक्षिणा महत्वाचीच असते महाराज. पण चित्रकूटाची प्रदक्षिणा केली भरतानं सगळ्या लोकांच्या सहित. आणि आता पुन्हा जाण्याकरिता निघाले. 5 दिवस तिथं थांबून जाण्याकरिता निघाले. मग बोलायला सुरुवात केली, दादा तुमच्या म्हणण्यानुसार मी पुन्हा जातोय, पण मला त्यांनी तुमची सेवा करण्याची संधी प्राप्त व्हावी, मला अशी काहीतरी आठवण द्या की जी कायमस्वरूपी माझ्याजवळ राहील. म्हणून त्यांनी अर्थातच भरत त्यांनी प्रभूंना चरण पादुका म्हणतोय. त्या चरण पादुका त्यांनी भगवान आता भरताला देणार आहेत महाराज. म्हणून पायातल्या खडाव आणि भरताच्या स्वाधीन करायच्या आधी बोलायला सुरुवात केली, भरता प्रजेचं पुत्रवत पालन कर, प्रजेला दुःख होऊ देऊ नकोस. जर प्रजा दुःखात त्यांनी राहिली तर त्यांनी राजा नरकात जात असतो. म्हणून प्रजा दुःखात त्यांनी गेली की राजाला नरक प्राप्त होत असतंय. लक्षात ठेवा मी काय सांगतो ते. म्हणून प्रजेचे जे राजे आहेत ना त्या राजाने थोडंसं सुधरून राहिलं पाहिजे. स्वतःचे त्यांनी महाराज खड्डे भरण्यापेक्षा, स्वतः त्यांनी मोठं होऊन स्वतःपुरतंच त्यांनी पाहण्यापेक्षा जरा प्रजेचा विचार केला पाहिजे आणि प्रजेकरता त्यांनी अशा पद्धतीने काहीतरी हालचाली केल्या पाहिजे. स्वतःकरता जगणारा राजा नरकातच जातो महाराज. जो प्रजेच्या हिताकरिता अट्टहास करतो तोच राजा त्यांनी स्वर्गामध्ये जाण्याचा अधिकारी आहे. लक्षात ठेवा मी काय सांगतो ते, तुम्हाला कळतंय मला काय म्हणायचं ते. तुम्ही सुज्ञ आहात असं म्हणून त्यांनी अशा पद्धतीने प्रभू भरताला उपदेश करतायत. म्हणून राज्य चालवण्याकरिता त्यांनी मला काहीतरी आधार हवाय, तुम्ही मला आधार द्या.
प्रभु करी कृपा कोवरी दिनी, प्रभु करी कृपा कोवरी दिनी, सादर भरतासी सचोरी दीनी, सादर भरता सो सचोरी दीनी. श्री राम जय राम जय राम श्री राम जय राम जय जय राम।
प्रभू भरतावर कृपा करतायत महाराज. तुम्ही ऐकतात ना सर्वजण, फार महत्वाचा प्रसंग सांगतो मी, लक्ष देऊन ऐका. भगवान आता भरताला चरण पादुका देणार आहेत. भगवंतानं पायातले त्या चरण पादुका त्यांनी अशा पद्धतीने काढलेल्या आहेत आणि बराच वेळापर्यंत भगवान त्या चरण पादुकांकडे पाहत राहिले महाराज, त्या खडावांकडे पाहत राहिले, बराच वेळ पाहिलं. आणि पाहिल्यानंतर अशा पद्धतीनं त्या स्वतःच्या चरण पादुका आणि भरताच्या स्वाधीन करून दिल्या. भरतानं त्या घेतल्या आणि स्वतःच्या मस्तकावर धारण केल्या महाराज. या भगवंताच्या चरण पादुका आहेत, मस्तकावर धारण केल्या भरतानं आणि त्या घेऊन आता त्यांनी अयोध्येला जाणं.
राम भक्त ले चला रे राम की निशानी, राम भक्त ले चला रे राम की निशानी।
ओ राम भक्त ले चला रे राम की निशानी, राम भक्त ले चला रे राम की निशानी।
शीश पे खड़ा अखियों में पानी, शीश पे खड़ा अखियों में पानी,
राम भक्त ले चला रे राम की निशानी, राम भक्त ले चला रे राम की निशानी।
शीश पे खड़ा अखियों में पानी, शीश पे खड़ा अखियों में पानी, राम भक्त ले चला रे राम की निशानी, राम भक्त ले चला रे राम की निशानी, राम भक्त ले चला रे राम की निशानी। शीश पे खड़ा ले चले ऐसे, राम सिया संग हो जैसे, अब इनके छाँव में रहेगी अब इनके छाँव में रहेगी राजधानी, राम भक्त ले चला रे राम की निशानी, राम भक्त ले चला रे राम की निशानी।
ओ शीश पे खड़ा अखियों में पानी, शीश पे खड़ा अखियों में पानी, राम भक्त ले चला रे राम की निशानी, राम भक्त ले चला रे राम की निशानी, राम भक्त ले चला राम की निशानी।
राम भक्त ले चला रे राम की निशानी, राम भक्त ले चला रे राम की निशानी.
शीश पे खड़ा अखियों में पानी, शीश पे खड़ा अखियों में पानी, राम भक्त ले चला रे राम की निशानी, राम भक्त ले चला रे राम की निशानी, राम भक्त ले चला रे राम की निशानी। प्रभु रामचंद्र भगवान की जय,
भरतजी भरतलाल भगवान
की जय।
खडावा आपल्या मस्तकावर घेऊन भरतजी महाराज अशा पद्धतीने चालू लागले. ते खडावा काही सामान्य नाहीत महाराज, तुम्ही ऐकतात ना सर्वजण. त्यात फार महत्वाचा मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे, कानूनचं करून ऐका. भगवंतानं त्या खडावा ज्या वेळेला भरताला दिल्या ना, त्यावेळेला भगवान बराच वेळापर्यंत त्या खडावांकडे पाहत होते आणि त्या खडावांबरोबर बोलत होते महाराज. मनातले मनात प्रभू खडावांबरोबर बोलतायत आणि बोलून त्यांना त्यांनी सांगतायत, हे बघा माझा भरत आता त्याने अयोध्येला जाणार आहे. भरताच्या अंतकरणामध्ये पुन्हा पुन्हा उद्वेग निर्माण होणार आहे. तेवढं बांधून झालं की सांगतो. <laughs> भरताच्या अंतकरणामध्ये पुन्हा पुन्हा उद्वेग निर्माण होणार आहे. हा भरत त्याने स्वतःचं जीवन सुद्धा संपवून टाकण्याचा विचार करू शकतो. म्हणून भरताना आधार मागितलाय, राज्य चालवण्याकरिता काहीतरी आधार द्या. आणि तो आधार म्हणजे त्यांनी अशा पद्धतीने खडावा आहे. या खडावांना भरत राम आणि सीता समजतोय. तो मस्तकावर खडावा घेतला तर असा विचार करीत नाही, तो विचार करतोय माझ्या मस्तकावर मी राम आणि सीतेला धारण केलंय आणि मग चालतोय. राम सीतेला खडावा त्यांनी समजतोय. हे त्याचे भाव आहे. तर तुम्ही माझ्या चरणामधल्या त्यांनी खडावा आहात. मी तुम्हाला सांगतो की मला 14 वर्ष त्यांनी वनवासाहून परत येईपर्यंत माझ्या भरताला तुम्ही सांभाळायचं. हा, तुमच्यावर ही जबाबदारी आहे सांभाळण्याची. पण त्या खडावांवर भगवंतानं जबाबदारी दिली महाराज भरताला सांभाळण्याची. महत्वाची गोष्ट आहे. आणि असं झालं होतं बराच वेळा. भरताच्या मनात उद्वेग निर्माण झाला आणि भरतानं त्यांनी स्वतःचं जीवन संपवून टाकायचं ठरलं. त्यानं शरीरच्या पात्रामध्ये एक दिवशी मरणाकरिताच उडी मारली महाराज. शरीरच्या पात्रात उडी मारल्याबरोबर त्यांनी महाराज दोन दिव्य असणारे पुरुष प्रगट झाले आणि वरचीवर त्यांनी महाराज भरताला झेललं आणि शरीरच्या पात्रातून त्याला बाहेर आणलं. बाहेर आणल्यानंतर तो म्हणायचा, सोडा, मला मरायचं आहे, आम्ही तुला मरू देणार नाही, कोण आहात तुम्ही? असं ज्या वेळेला पुन्हा पुन्हा भरत विचारू लागला त्यावेळेला ते दोन पुरुष सांगू लागले, भरता आम्ही सामान्य नाहीत, प्रभूने ज्या खडाव तुला दिल्यात ना दोन, त्या खडावाच आम्ही आहोत.
प्रभूंनी त्यांनी जाताना आम्हाला समजून सांगितलं होतं, माझा भरत फार कोमल स्वभावाचा आहे, कधीतरी मरण्याचा विचार करील, म्हणून त्यांनी मला परत येईपर्यंत माझ्या भरताला मरू देऊ नका. पण भरताला मरू द्यायचं नाही म्हणून स्वतःच्या चरण पादुका अशा पद्धतीने दिल्या. त्या खडाव त्यांनी भरताचं संरक्षण करतायत, त्याला आधार देतायत महाराज. याच्याकरिता प्रभूंनी त्या खडाव देऊन टाकल्या, त्यांना आपल्या मस्तकावर धारण केल्या आणि प्रवास करत करत 4 दिवसामध्ये पुन्हा एकदा अयोध्येमध्ये जाऊन पोहोचला. सर्व लोकांना आपल्या बरोबर घेऊन. सर्व माता त्यांनी व्याकुळ झालेल्या आहेत. पुन्हा तो विदाईचा प्रसंग आहे महाराज. सर्वजण रामाला भेटून त्यांनी अशा पद्धतीने परतीच्या प्रवासाला निघाले.